सकल मराठा समाज समन्वय समितीचे हातकणंगलेत लाक्षणिक उपोषण. आमदार आवळेंना आंदोलनकर्त्यांनी धरले धारेवर. हातकणंगले. हातकणंगले तालुका सकल मराठा समाज समन्वय समितीच्या वतीने आज सोमवारी तहसीलदार कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी आंदोलनाला पाठिंबा देण्यास आलेल्या आमदार राजूबाबा आवळे यांना आंदोलकांच्या रोषाला सामोरे जावे लागले. आंदोलकांनी त्यांना भाषण करण्यास मज्जाव केला आणि प्रश्नाचा बडीमार करीत कोरडा पाठिंबा नको, स्थगिती उठवण्यासाठी आणि आरक्षण देण्यासाठी विधानसभेत आवाज उठवा असे सुनावले. मराठा आरक्षणास सर्वोच्च न्यायालयाने दिलेली स्थगिती तत्काळ उठवण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावेत या मागणीसाठी हातकणंगले तालुका सकल मराठा समाज समन्वय समितीच्या वतीने हातकणंगले तहसीलदार कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण केले. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आमदार राजूबाबा आवळे यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी भाषण करण्यासाठी उभे राहताच त्यांना आंदोलकांनी मज्जाव केला. आरक्षणासाठी राज्यातील महाविकास आघाडी सरकार कटिबद्ध असल्याचे आमदारांनी सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र याच सरकारच्या काळात आरक्षणाला स्थगिती मिळाल्याचे सांगत आंदोलकांनी त्यांना निरुत्तर केले. आंदोलनास केवळ तोंडी पाठिंबा न देता मराठा आरक्षणासाठी विधानसभेत आवाज उठवण्याची मागणी लावून धरतानाच जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कोणतीही शासकीय नोकरभरती करू नये यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करावा, विधानसभेत आवाज उठवावा असे आवाहन करून पुढील आंदोलन तुमच्या दारात करू असा इशारा दिला. त्यावर आंदोलकांच्या संतप्त भावना सरकारला कळवण्याची ग्वाही देत आमदार आंदोलनस्थळावरून निघून गेले. सायंकाळी 5 वाजता आंदोलनाची सांगता झाली. प्रास्ताविक समन्वय समितीचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी केले. यावेळी सचिव भाऊसाहेब फास्के, BM Patil, Dayalsagar More, उपाध्यक्ष दीपक कुनुरे, पंडित निंबाळकर, शिरोलीचे माजी सरपंच तात्यासाहेब पाटील, ॲडव्होकेट संग्रामसिंह निंबाळकर, सुनील काटकर, अमित गर्जे, दत्तात्रय पाटील, पंढरीनाथ ठाणेकर, प्रल्हाद तालुगडे, BT Jadhav यांनी मनोगत व्यक्त केले.
भूमिका आहे
आमची भूमिका अशी आहे की हे आताच्या सरकारकडनं जी वकिलांची फौज तिथे उभी केली आहे ती कमी पडली असं आमचं स्पष्टपणे म्हणणं आहे.
नाही, ते
कारण ज्यावेळी स्थगिती मिळाली याचा अर्थच असा की वकील कमी पडले.
बरं ठीक आहे. हो आमदार साहेब एक मिनिट, माझं एवढंच मत आहे. ठीक आहे, राहून द्यायचे काय प्रोसिजर चालू आहे ते. तुम्ही एक तर काम करू शकताय की जो पोतोर मराठा आरक्षणाचा निर्णय होत नाही तो पोतोर जी काही नोकर भरती आहे, मेगा भरती, ती बंद करा. ते तुम्ही बंद करा. एका विषयावर तर तुम्ही भांडा, एका विषयावर तर तुम्ही भांडा. मेगा भरती बंद झाली पाहिजे. न झाल्यास आम्ही तुमच्या दारात आंदोलन करणार हे 100%.
आमदार साहेब, महत्वाचं म्हणजे आता विषय असा आहे, आपल्या महाविकास आघाडीतलं चेंडू त्या कोर्टात जाता कामा नाही, त्या कोर्टातलं चेंडू संसदेच्या कोर्टातलं चेंडू ह्या ह्याच्यात कामा नाही. एवढी जबाबदारी तुम्ही आवाज मोठा उठवून आणि ह्याच्यामध्ये मॅटरमध्ये आलं पाहिजे.
यामध्ये राजकीय काय नाही,
पक्षाला बाबा तुम्ही मला ते राज्याचं महाविकास आघाडी दिलं तर त्यांना काय वाईट वाटणार नाही की बाबा त्यांचं राजकीय काय नुकसान होणार असं काय आहे काय?
आमदार साहेब, सगळे समाज म्हणतात, सगळे आमदार
तुम्ही हक्कानं मागायला
राजकीय आम्ही मागतच नाही हो,
म्हणतात, सगळे खासदार म्हणतात,
नाही रे, तुम्ही हक्कानं
राजकीय
पण मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे.
सर तुम्ही दुसऱ्या समाजाला मागून घेऊन झालं, त्यामुळे काय राजकीय विषय इथं काय येत नाही.
नाही नाही,
आता हे ज्युडिशियलमध्ये गेलं, सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. आता शेवट सुप्रीम कोर्टामध्ये काय मांडत असताना तर काय म्हणतं मला आपल्याला एवढा अभ्यास नाही आहे. नाही आता आहे ती सगळी समितीमध्ये त्यांना नको मराठा समाज आरक्षण द्यायलाच पाहिजे ना आरक्षण. त्यामुळे हे नुकसान काय नाही आणि मराठा समाज आरक्षण मिळालं आमची भावना आहेच की, आणि महाविकास आघाडीची भावना आहे.
आरक्षण द्यायलाच पाहिजे साहेब. नाही पण जे
त्यामुळे हे तुमचा मुद्दा जे आहे ना, जे नोकर भरती ते आम्ही ते मांडण्याचं काम आहे.
नोकर थांबलेच पाहिजे.
याचिकाकर्ते जे विनोद पाटील होते,
आमदार साहेब,
लेटर पॅड वाटतं देतो मी, लेटर पॅडवर देतो मी, काय अडचण नाही. हं?
लेटर पडे तुम्ही इथं पण पाठिंबा द्यायला आलात, पण आमचं कारण घेऊन आम्ही एक दिवस तुमच्या दारात येणार आहे, लक्षात ठेवा.
या या या, स्वागत आहे.
हा.
कारण.
थांबले पाहिजे सरकार.
साहेब, एवढ्या पिढ्या गेल्या, आता विद्यार्थ्यांची हे पिढीचं किमान नुकसान टाळा साहेब. आणि तुमचं काय ताकद आहे ती ताकद तुमच्या सरकारजवळ साहेब दाखवा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्या साहेब.
नक्की नक्की नक्की, आमचं पूर्ण पाठिंबा आहे. ओके.